नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेत चा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इथे जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी असा भजनाचा छान आवाज येतोय. शुभा त्यांच्या भजनी मंडळात गेलेली आहे. तर इथे शुभा आता तू भजन म्हण असं म्हणून त्या सांगतात. तर दोन तीन आठवडे तू आली नव्हतीस, पण तुला आता भजन म्हणावंच लागेल असं एकदम सांगतात. मग हसू नका मला असं आई म्हणतायत, आई म्हणजे शुभा. तर इथे सीमाचं काहीतरी वेगळंच चाललंय, बघूया सीमा काय करते ते, पण त्याआधी आईचं आपण भजन ऐकूया. आणि आई छान असं भजन म्हणतात. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. तो चकोर चित्त चोर वाट रोखतो, हात ओढूनी खुशाल रंग फासतो. तो चटोर चित्त चोर वाट रोखतो, हात ओढूनी खुशाल रंग फासतो. रंगवून रंगुनी गुलाल टाकतो, सांगते अजूनही मी तुला परोपरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. असं छान भजन म्हटलेलं आहे बरं का. तर इथे सीमाच्या कानामध्ये आईनं जे सांगितलेलं असतं की कागदपत्र लाकडी कपाटाच्याच बाजूला एक लोखंडी कपाट आहे तिथे ठेवलेली आहेत वगैरे, म्हणून मग आता आई नाही आहेत तर सीमा इथे त्यांच्या रूममध्ये इथे शिरलेली आहे बरं का. कोण येतंय कोण येत नाही आहे हे बघून ती दार लावते आणि मग कपाट उघडून बघते तर त्या कपाटामध्ये तिला लोखंडी एक ड्रॉवर दिसतोय, म्हणजे कसं ड्रॉवर दिसतोय, लॉकर दिसतोय. तर तो लॉकर दिसतोय म्हटल्यावर मग त्याच्यानंतर आता ती किल्ल्या शोधते. तर किल्ल्या शोधल्यानंतर इथे कळतं तिला की किल्ल्या बघते कुठे कुठे आहेत त्या, इकडे तिकडे सगळीकडे किल्ल्या बघते पण किल्ल्या मिळाल्या आहेत. किल्ल्या मिळाल्यानंतर ती त्या लॉकरला एक एक किल्ली लावून बघते, कुठली लागतीये कुठली नाही लागत आहे. आणि शेवटी ना असं करत असताना तिच्या हातातून एकदा तो किल्ल्यांचा जुडगा पण इथे खाली पडतो बरं का. किल्ल्यांचा जुडगा खाली पडल्यानंतर मग परत ती ते किल्ल्या उचलते त्या पटकन आणि मग त्यातली एक शेवटची किल्ली राहिलेली असते बघायची, ती किल्ली ती लावून बघते आणि तिला कळतं की त्या लॉकरची किल्ली जी काही आहे ती हीच किल्ली आहे. आणि पण तोपर्यंत प्रेक्षकांना एक वेगळंच गणित घडणार आहे, काय घडणार आहे ते आपण बघत राहूया. तर इथे आता सुमन म्हणजेच आईंची मैत्रीण दोघीजणी इथे बोलत चालल्या आहेत आणि त्या म्हणतात की आज किती दिवसांनी तू भजन म्हटलंस, बरं वाटलं.
असं अधूनमधून जरा तू येत जा. मग त्या म्हणतात, आई म्हणतात अगं होईल तेव्हा मी येतच जाईन की, पण त्या सुमन ज्या काही म्हणतात त्या होईल तेव्हा तू येतेस ते ठीक आहे, पण दिवसातला काही वेळ जो काही आहे तो आपण स्वतःसाठी काढलं पाहिजे ना, त्यामुळे स्वतः स्वतः स्वतःसाठी वेळ काढा असं तिथे सांगते. अशक्य ते शक्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे असं त्या आता सांगतात. आणि मग शुभा म्हणते बरं बाई आता यापुढे मी नक्की नेहमी यायचा प्रयत्न करीन. मग बघ तुला समजवाय ना मला अभि अभंगाची मदत घ्यायला लागली असं त्या म्हणतात. आणि मग काय बरं सांग तू असं, मला एक गोष्ट सांग शुभा, आज अगदी तल्लीन होऊन भजन म्हणत होतीस तू, यशवंतराव होते का कृष्णाच्या रूपात तुझ्या डोळ्यासमोर? मग म्हणते अगं आपलं वय काय, तू बोलतेस काय, तुला ना अजूनही वाटतं आपण कॉलेजमध्येच आहोत. अगं म्हणजे काय, त्यावेळेला पर्याय होते आपल्यासमोर, आता आता तुला ते आणि त्यांना तू, तुम्हाला दोघांना काही वेगळा पर्याय पर्याय आहे का? <laughs> तू ना कधी काय बोलशील हे सांगता येणार नाही. मग असं म्हणून ती म्हणतात. आणि मग ते म्हणतात ऐक तुला अर्पिता आठवते का गं? कोण अर्पिता गं? माझ्या आते बहिणीची मुलगी. हा म्हणजे कधीतरी तुझ्याबरोबर लहानपणी समारंभात वगैरे बघितलं असेल, पण आता ना चेहरा नेमका आठवत नाही असं आई सांगतात. मग त्या म्हणतात ती पुण्याला असते ती, आता दोन दिवस कामानिमित्त ती इथे आलेली आहे. काय गे शुभा तुला ना त म्हणून तगबाग ओळखताच येते म्हणते. अगं अगं तिच्या लग्नाचं बघतायत, माझी बहीण बोल म्हटली की यावर्षी उरकून टाकायचंय तिचं. मग हे बघ माझ्या नजरेस कोणी चांगला मुलगा असेल ना तर मी तुला नक्की सुचवेल. मग त्या म्हणतात अगं तू काय सुचवतेस, अख्खा मुलगा तुझ्या घरात आहे. म्हणजे अगं तुझा मकरंद अनायसे मकरंद इथे आलाय ना दिल्लीहून, आणि तू अर्पिता पण इथे आलेली आहे, आज संध्याकाळी येऊ का तुझ्या घरी अर्पिताला घेऊन? अगं पण मी मकरंदला काही विचारलंच हवं नाही. अगं त्यात काय विचारायचं, हे बघ विचार विचार बसलीस ना की बराच वेळ निघून जाईल. आणि हे बघ मला एक मकरंद घरी कधी येईल? तर येईल एक तासाभरात. मग ठीक आहे आम्ही असं करतो की आम्ही तासाभरात ना तुझ्या घरीच येतो. अगं पण माझी काही तयारीच नाही झालेली आहे. अगं त्यात तयारी बियारी काय करायची असं म्हणून इथे सुमन म्हणते. आणि मग त्याच्यानंतर यांना काही सांगितलेलं नाही, तयारी काय करायची, तू काय म्हणजे माप ओलांडून सुनेला डायरेक्ट घरात घे असं म्हणत नाहीये. हे बघ कांदे पोह्याचा कार्यक्रम करूया, दोघांनी एकमेकांना बघणं महत्त्वाचं आहे हो की नाही? पण यांना नाही काही सांगितलं नाहीये मी अजून, पण नाही बीड नाही. हे बघ मी आता जाते आणि तासाभरात अर्पिताला घेऊन येते. बरं ठीक आहे. अहो जरा उत्साह दाखवा सासूबाई, असं काय करता? आणि तूच म्हणतेस ना की मकरंद काळजी असते तुला, तो दिल्ली दिल्लीला एकटा असतो, पण बायको बघून दे त्याला, म्हणजे तुझी काळजी मिटेल, तुझा प्रश्न मिटेल, असं सगळ्या दोघींचं बोलणं चाललेलं आहे. तर इकडे सीमाला इथे काय म्हणजे किल्ली जी काही आहे ती लॉक लॉकरची सापडलेली आहे आणि लॉकरची किल्ली लावून तिनं बघितली आहे आणि ती हसतीये बरं का. पण तेवढ्यात ना ती जेव्हा लॉकर वगैरे सगळं बंद करते, किल्ली काढून घेते लॉकरची वेगळी वेग म्हणजे आपल्याबरोबर आणि तो जुडगा तसाच ठेवते. आणि हा सगळा प्रकार चालू असताना जेव्हा ती सीमा मागे वळते तेव्हा तिथे स्वीटी आलेली आहे बरं का. आणि स्वीटी आणि सीमा दोघी एकमेकींकडे दोन मिनिटासाठी तशाच बघतायत. स्वीटीला बघून इकडे सीमानं किल्ली लपवली आहे. प्रेक्षकांनो, स्वीटी विचारते सीमाला, अरे भाभीजी आप यहाँ? तर सीमा हळूच किल्ली लपव लपवते आणि त्याने म्हणते, हे मीही विचारू शकते, तुम यहाँ क्या कर रही हो? मग तोपर्यंत स्वीटी म्हणते, मुझे ये लगा मैंने कुछ यहाँ आवाज़ सुना इसलिए मैं देखने आई. तर सीमा म्हणते, देखो ये घर है, ये घर में लोग रहते हैं तो आवाज़ें ही आई ना, कभी किचन से, कभी बेडरूम से, कभी घर के कोने से, असं एकदम ती म्हणते. मग मतलब असं तिनं विचारते, सी स्वीटी विचारते, स्वीटीच्या काही लक्षात येत नाही. मग ती म्हणते, मतलब ये घर मेरा है, मैं कभी कहीं भी और कभी भी जाऊँ, तुम्हें उससे मतलब. आता असं म्हटल्यानंतर तुम मेहमान हो ना, तुम मेहमान की तरह रहो असं ती सांगते. ह्या वया झाका मत करो. नहीं नहीं नहीं, मेरा मतलब वो नहीं था, मतलब जो भी हो. मांजर मिटून डोळे मिटून प्यायली ना तरी ते लपून राहत नाही असं ती म्हणते. कळतंय ना जी, तुला नाही कळायचं ते, असं ती परत म्हणते. आई कुठे आहेत, मला चहा पाहिजे. मग ती म्हणते, मैं आपके लिए चाय बना के लाऊं, तुम मकरंद को भी मेरे हाथ की चाय बहुत पसंद है, असं स्वीटी म्हणते. आणि मग त्याच्यानंतर आता स्वीटी इथे चहा बनवायला गेली आहे आणि मकरंदला चहा माझ्या हातचा पसंत आहे असं म्हटल्यानंतर इथे तिला आठवतंय की तिनं काय काय बघितलेलं असतं ते, म्हणजे मकरंद आणि स्वीटीला एकत्र बघितलेलं असतं, हे सगळं आता सीमाला आठवतंय. सीमाला नेमकं त्यांचं नातं कुठलं आहे, काय आहे, कितपत कळलंय हे तरी काय आपल्याला माहिती नाहीये, पण ती म्हणते की अच्छा. मग त्याच्यानंतर इथे स्वीटी निघून जाते चहा करायला. आता बघूया प्रेक्षकांनो पुढे काय होणार आहे ते. सीमाला तर इथे किल्ल्या मिळालेल्या आहेत, स्वीटी इथे गेलेली आहे की चहा बनवायला, मकरंदला माझ्या हातचा चहा आवडतो असं म्हणून सांगून ती पळत गेलेली आहे. आता स्वीटी गेल्यानंतर इकडे तोपर्यंत इकडे सीमाचा फोन वाजतोय बरं का, ती किल्ल्या हातात धरूनच बसलेली आहे. तर फोन वाजतोय म्हटल्यावर ती पटकन अशी येते धावत धावत आणि कुणाचा फोन आहे तर बघते, तर कुणाचा फोन असेल प्रेक्षकांनो, तर इथे फोन आलेला आहे आता घमंडेचा. तर तो म्हणतो हॅलो, बोला बोला, काय काम होतं? मॅडम तुम्ही अजून जागेचे पेपर सबमिट नाही केलेले. ओ ते देईन हो मी, तुम्ही सारखे कशाला फोन करताय? अहो त्याशिवाय काम अडकलंय सगळं, मी त्याशिवाय घर सोडून कुठे पळून चालली आहे का? झेरॉक्स दिलेत ना तुमच्याकडे, तर तुम्ही काम सुरू करा ना, असं ती ते सांगते. मग तो म्हणतो नारडा साहेबांची स्ट्रिक्ट ऑर्डर आहे, ओरिजिनल पेपर हातात आल्याशिवाय आपण काहीच करता येणार नाही, तेव्हा तुम्ही प्लीज लवकरात लवकर पेपर सबमिट करा. कमाल आहे हो तुमची, पेपर आमच्या समोरच आहे तसं ती एकदम म्हणते आणि तोंड लावते. पण मी आत्ता मीटिंगमध्ये तुम्हाला नंतर कॉल करते, बाय असं म्हणते आणि पटकन इथे फोन कट करून टाकते. पेपर समोर आहेत नुसतं सांगितलेलं आहे फक्त. बघा प्रेक्षकांनो आता ही कसं कसं काय काय मॅनेज करणार आहे, इंटरेस्टिंग ठरणार आहे खरं तर. बघूया पुढे काय डाव रचतीये सीमा ते. तर इकडे आता समीर आणि सानू चाललेत. Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, telling lies no papa, open your mouth हा हा हा.
तेवढ्यात शुभा येऊन विचारते की तुम्ही आता कुठे चाललात? तर ते म्हणतात की आता सानूचा स्विमिंगचा क्लास आहे, तिकडे चाललो आहे आम्ही. तर आई म्हणतात अरे बापरे, मला खूपच यायला उशीर झाला का गं? तर समीर म्हणतो की नाही ठीक आहे, एखादा दिवस तू स्वतःसाठी काढतेस तर ठीक आहे, एवढा काही उशीर झालेला नाही. मग काय विचारतात तुम्ही तुम्हाला यायला किती वेळ लागणार आहे? तर आता तो दोन तास म्हणजे हिचा क्लास होईल, त्यानंतर बाईसाहेब डुंबणार पाण्यामध्ये, दोन तास कसं जातील कळणारच नाही तसं समीर इथे सांगतोय. आणि मग त्याच्या दोन तास लागतील तुला, अरे बापरे. मग समीर म्हणतो का गं? अरे काही नाही रे, सुमन आहे ना माझी मैत्रीण, सुमन मावशी, ती मला इथे भजनात भेटली, तिची भाची आहे अर्पिता, ती पुण्यात असते, खूप चांगली आहे. तर तिने ना मकरंदसाठी तिचं स्थळ सुचवलंय. म्हणजे कसं आहे ना, मकरंद असतो दिल्लीला आणि भाची असते पुण्याला. आता अनायसे दोघं मुंबईत आहेत, इथे आहेत, तर त्यांना बघण्याचा कार्यक्रम करून जाऊया, एक एकमेकांना दोघं आवडले तर आपलं काम होईल. अच्छा म्हणजे सुमन मावशी आणि तू मक्याचं मॅचमेकिंग करताय, चांगलंय चांगलंय. मग म्हणून मला असं वाटतं की तू इथे थांबला पाहिजेस असं त्या म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर सानूचा स्विमिंग क्लास आज कॅन्सल असं म्हणतात ते. बाबा का बाबा मला जायचंय ना असं, ती असं काय करतेस, आपल्या काकाचं काकासाठी काकू शोधायची आहे ना, मकू काकासाठी, ए काकाचं लग्न काकाचं लग्न असं म्हणते. आणि ते ए तू काही बडवलू नको असं म्हणून तिला सांगतात. मग ती पळत पळत जाते. चला आता म्हणजे ही घरभर दवंडी पिटवायला मोकळी असं म्हणतात. आणि मग दोघं जण इथे बोलत येत आहेत. तर आतमध्ये आता गेल्यानंतर इकडे चालू आहे. आता समीर काय म्हणतोय बघूया शुभाला. तर तो म्हणतोय हे बरं आहे तुझं, म्हणजे चालू आहे मकरंदसाठी मुलगी वगैरे बघायची, म्हणजे इतकी काळजी करशील तू, म्हणजे सुमन म्हणाल तसं ते दोघं बोलतील भेटतील, मग नंतर आवडले तर करतील त्यांचं चॅटिंग वगैरे सुरू काहीतरी. मग हे बरं आहे तुला तेवढी मक्याची काळजी, त्याच्या चॅटिंगच्या काळजी, माझ्याबद्दल काय वाटलं नव्हतं. मग आई म्हणतात हां मला माहिती होतं तू आणि स सीमा किती फोनवर बोलायचात ते. तेवढ्यात समीर म्हणतो तेव्हा पण ती बोलायची, मी फक्त ऐकायचं काम करत होतो. तर इकडे स्वीटीचा चहा करून झालेला आहे आणि स्वीटीला चहा करून झाल्यानंतर तोपर्यंत आई येत आहेत आणि ती म्हणते की आंटी तुम्ही चहा, तुम्हाला चहा देऊ का? तर ती म्हणते नको नको मला नको, तू पी, मुझे पोहे बनाने का है, बहुत काम है असं ते म्हणते. मग पोहा अभी, अरे घर में पाहुणे आलेले है, इसी इसीलिए मुझे कांदे पोहे बनाने हैं. तर म्हणते तुझको आवडते ना? हाँ मुझको पोहा मुझको बहुत पसंद है, आज को जो पाहुणे आने वाले हैं ना वो बहुत खास है असं ती म्हणते. पाहुणे मतलब मेहमान, पाहुणे मतलब मेहमान. मग ते म्हणतात हो हो मेहमान. तोपर्यंत इथे चहा स्वीटी सीमाला देऊन येते म्हणून स्वीटी बाहेर निघाली आहे. तोपर्यंत इकडे कोण आले बघा, भाऊ आलेत. यशवंता ए शुभा वहिनी असं म्हणतात. मग अरे अंकल आप आइये आइये गो. मग ती पिशव्या वगैरे घेतात. ती अजून है सरच, माका वाटलं तुझा इंटरव्ह्यू झाला असतलो आणि हे काय तू दिल्ली बिल्ली गेला असतलो असं माका वाटलं असा, असं ते म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर म्हणतात अरे देवा तुझा मराठीचा प्रॉब्लेम आहे तर तुला मावणी खायची कळचिली कळतली असं ते म्हणतात. <laughs> आणि मग त्याच्यात पाणी वगैरे पितात. हिंदी बोलू खोया असं म्हणतात. तुम्हारा इंटरव्ह्यू हो गया असं म्हणून तिला विचारतात बरं का स्वीटीला. आता स्वीटीचा चेहरा बघा इथे पांढरा फटक पडलेला आहे असं त्यांनी विचारल्यानंतर, कारण त्यांनी हिंदीत प्रश्न विचारलाय. मग त्याच्यानंतर ती म्हणते, विषय बदलते की आंटी बता रही थी की कोई खास मेहमान आने वाला है. भाऊ म्हणतात अरे वो खास मेहमान आपणच है, लेकिन वो मेहमान मेहमान कुछ नहीं, आंगन से लेके किचन तक वो मैं मेरे को मुक्त संचार है. ये यशा का घर और मेरा घर कोई अलग नहीं है. ओ यशवंता कहाँ है असं ते म्हणतात. तोपर्यंत इकडनं अरे भाऊ असं हा करते आणि तू कधी इलय? मग सकाळी इलय म्हणजे सकाळी गो सात पंचावन्नची पकडून आलंय, उशीर होतलो. अरे तुझ्या मुंबईत खड्डे किती, त्याच्यात रस्ते रस्ते नुसते खड्डे का रस्ते कळतच नाही. आणि मेले खड्डे खोदतात खोदतात आणि बुजवायला एवढी वेळ आली की त्याच्यात माती एवढी घालतात की त्याच्यात स्पीड ब्रेकर करून टाकतात असं म्हणून या दोघांची ते बोलणी चालू आहेत. आणि त्या गाडी चालवणाऱ्याला असं असं फास्ट चालवायचं झालं की मग त्याला स्पीड ब्रेकरवर उडतं आणि मग मागचे जे काही प्रवासी आहेत त्यांचे टकले टेंगुळ इलेत असं म्हणून दोघांची बोलणं चालू आहेत आणि ते हसतायत. मग तू आलायस ना धड, अरे आलो म्हणजे काय असं म्हणतात. खड्डा असू दे नाहीतर घाट, आपला बॅलन्स घट असं म्हणून ते सांगतात. आणि शुभाच्या हातचं जेवण मिळतलं म्हणून वाट बघत होतो पण चा चहाची वेळ पण निघून गेली असं म्हणतात. तोपर्यंत स्वीटी म्हणते तो आधी पाणी पी प्या तुम्ही, मग तुम्हाला मी चहा तयार आहे तो चहा आणून देते असं ती सांगते. आणि मग त्याच्यानंतर ये रही आपकी चाय असं म्हणून ती चहा आणून देते. अगं खरं चहा गार झालं असं ते सांगतात बरं का. आणि मग ते म्हणतात चहा थंडी झाली आहे तर त्याच्यात नाही तू एकदम गरम करून आण आणि त्याच्यात दोन चमच साखर ना आणखीन टाक असं म्हणून सांगतात. मग ते म्हणते जी अभि आई असं म्हणून तिथे निघून जाते. आणि मग त्याच्यानंतर शुभा शुभा असं म्हणून इथे हाका मारत सुमन आणि तिच्याबरोबर आता अर्पिता आलेली आहे. बघूया पुढे काय काय बोलणी होणार आहेत, काय काय घडणार आहे ते. अरे या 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 असं म्हणून त्या बोलतात. आणि मग म्हणतात ही माझी ही अर्पिता माझी भाची असं वगैरे तिची ओळख वगैरे करून दिली जाते. इथे माझ्या आत्ते बहिणीची मुलगी आहे असं म्हणून सांगतात. पुण्याला असते पण आता दोन दिवसासाठी इथे आलेली आहे. आणि मग पुढे त्या असं म्हणतात आज शुभाने ना इतकं छान भजन म्हटलं, म्हटलं का देवळामध्ये खूप छान भजन म्हटलं, असं वाटत होतं तिच्याकडे बघून ना की तुम तुमचाच चेहरा तिच्या डोळ्यासमोर आलेला आहे असं म्हणतात. आणि असं कृष्णाच्या रूपात मला तुम्हीच दिसलात बरं का, असं डोक्यावर मुकुट हातात पावा असं म्हटल्यानंतर भाव असा म्हणजे कृष्णाचं भजन म्हणतो ती खरं तुमचीच मूर्ती दिसत होती असं म्हणतात. काय सांगताय, पावा वगैरे बघून बर असं म्हणतात बरं का यशवंत. आणि मग मी ध्यान दिसत असेल नाही असं म्हणून सगळे हसायला लागतात. आणि मग त्यांना असं बसा म्हणून सांगतात. आता बसायला सांगितले. मकरंद भाऊला पण इथे बसायला सांगितलेलं आहे, भाऊ काकांना. अर्पिता बसली आणि मग स्वीटी इथे आतमध्ये जाते. बघूया काय काय होणार आहे प्रेक्षकांनो. इथे यांना बसायला सांगितले. आणि मग त्याच्यानंतर इथे भाऊ म्हणतात की तुम्हाला हा कृष्णाच्या रूपामध्ये दिसला ना तर ते काही चुकीचं नाही असं म्हणतात बरं का. पुढे काय होणार आहे तर आंटी इसमें ना दो चम्मच साखर असं म्हणत इकडे शुभाला सांगायला जाते. भाऊ आलेत ना, आत्ता आवाज ऐकला मी त्यांचा, आणि ये चाय ना गरम करनी पडेगी. अगं थंड झालाय चहा, हे बघ चहा परत परत गरम केला ना तर उसका चव जाता है, मैं ना ताज़ा चहा बनाती हूँ असं इथे त्या सांगतात स्वीटीला. और ना वो आंटी भी आई है असं म्हणून ती सांगते. आंटी अगं बाई सुमन आली पण एवढ्यात, माझी काहीच नाही तयारी झाली नाही, सगळं आवरायचं बाकी आहे अजून, हे पण करायचं आहे, बाहेर पण जायचं आहे. मग म्हणते आंटी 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 सुनो ना, आप कोई टेंशन मत लो, आपको बता आप बताओ ना मुझे क्या क्या करना है, मैं कर देती हूँ असं. ते म्हणते खरंच तू करशील? ते म्हणते जी. हे बघ काय कर माहिती आहे का, ये पोहा है ना ऐसा ढवळो, एकदम नीचे से ढवळो, फिर ऊपर से ढक्कन रख के ना गॅस बंद करो, आणि चहा मी येऊन मैं बना देती हूँ चाय, आप जाइए, आप मैं दो मिनिट में आई असं म्हणत इकडे आता शुभा निघून गेली आहे बरं का. आणि स्वीटीने आता सगळी जबाबदारी घेतलेली आहे स्वयंपाकघरातली. भाऊनी म्हटलंय की तुम्हाला हा कृष्णाच्या रूपात दिसला ते काही चुकीचं नाही. मग ते म्हणतात ते कसं काय, अहो लहानपणी ना याच्या केसाचा ना असा शाळेत असताना तसा कोंबा काढायचा केसाचा, म्हणजे कोंबडा करायचा असा, आता कोंबड्याच्या ऐवजी तुम्हाला मुकुट दिसला, असं सगळं चालू आहे इथे. तर तोपर्यंत इकडे सीमा म्हणजे शुभा आलेली आहे, ती विचारते अगं सुमन आलीस पण तू इतक्यात. आणि मग सगळे इथे हसतायत. आणि मग त्याच्यानंतर इकडे भाऊ आले बरं का, म्हणजे तुमचा आवाज ऐकला बरं का मी, आले आले असं दोघांचे पण इथे बोलतायत. आणि मग आता बाबा ना दोघांकडे प्रश्नार्थक चिन्हाने बघतायत बरं का, ही सु ही अर्पिता का असं म्हणून नुसतं इथे ते विचारतात. तर अर्पिता इथे लाजून छान बघतीये बरं का. बाबांना कळत नाही आहे आईचं नेमकं काय चाललंय ते, ते नुसतं विचार करतायत. आणि मग त्याच्या शुभा सगळ्यांना इथे पाणी देते आणि तोपर्यंत इथे समीर पण येतो. समीर पण आल्यानंतर ए आमचा सानू आला असं म्हणून इथे सांगते. अर्पिता हा माझा मोठा मुलगा हा समीर असं म्हणून तिथे ओळख करून देते. आणि ह्यांची ओळख झालीच नाही, आमचे भाऊ आहेत, आमचे म्हणजे जवळचे मित्र आहेत, मित्रच काय घरातलेच आहेत असं म्हणून सांगते. आणि ही आमची सानू. आणि मग त्याच्यानंतर सानूला ती हाय करते, हाय, मग ती पण हाय म्हणते बरं का. असं सगळ्यांची ओळख चालू झालेली आहे इथे. आणि त्याच्यानंतर बाबांना आई म्हणते की स अहो तुम्ही मकरंदला फोन लावा, कधी येणार आहे काही माहिती आहे का, जरा तुम्ही फोन लावून बघाल का त्याला. तर मकरंद नाही गं काही माहिती नाही. मग जरा फोन करून पाहता का त्याला कधी येणार आहे तो. मग इथे मग काय अगो मग ते म्हणते करा ना. मग बाबा गप्प म्हणतात मग करा. मग सुमनला त्या म्हणतात मी पोहे घेऊन येते बसा हा तुम्ही असं म्हणून इथे सांगितलेलं आहे. आणि मग त्याच्यानंतर मी आलोच असं म्हणते उठतात. आणि मग तो म्हणतो सानू म्हणते मी तुम्हाला सिक्रेट सांगू का एक आजोबा, पण ते उठवून घेऊन गेलेत. तर आता सीमा ना कुणाला तरी फोन लावते, हॅलो मी बोलते, मला एक ना अर्जंट चावी तयार करून हवी.
ऑफिसला जाताना देईन मी, संध्याकाळी मला परत पाहिजे. डुप्लिकेट चावी हवी म्हणजे हवी संध्याकाळपर्यंत. नाही नाही तुम्ही नका येऊ, मीच मीच आणून देते. हवं तर जास्त पैसे घ्या, पण लवकरात लवकर इथे मला संध्याकाळपर्यंत चावी तयार करून द्या. कुठल्याही परिस्थितीत मला चावी हवी म्हणजे हवी आहे, असं ती इथे सांगते. हा ठीक आहे असं म्हणून त्या फोन कट करते. बघूया पुढे काय होणार आहे ते. डुप्लिकेट चावी तर करायला सांगितलेली आहे. बाबा फोन करायला निघून गेलेत मकरंदला, तर समीर आणि सानू आतमध्ये आलेत आणि म्हणते काय रे बाहेर कोणी आले का, किती आवाज येतोय? मग ते म्हणते बाहेर बघण्याचा कार्यक्रम चालू आहे. बघायचा कुणाचा? आता इथे कुणाचा बघण्याचा कार्यक्रम होणार आहे असं ते म्हणतात. कुणाचा असेल? तर म्हणतात की मकरंदचा. काय? मग ते म्हणते काय म्हणजे आणि हे कोणी ठरवलं? मग आईने ठरवला. बरं आहेत नाही म्हणजे आई बरीच आहे असं का म्हणतेस तू? तिच्या डोक्यात खूप आधीपासून होतं हे. आणि ती आपली सुमन आहे ना, म्हणजे सुमन मावशी आईची मैत्रीण, तर तिने तिची भाची कुठली अर्पिता आलेली आहे, तर दोघं देवळात गेली होती आणि सुमन मावशी आणि तिचं बोलणं झालं, त्यामुळे ती आता अर्पिताला घेऊन इथे बघायला आलेली आहे. तर इथे इकडे सीमाच्या मनात वेगळंच काय काय चालू आहे. मकरंदला माहिती आहे का हे असं ती विचारते. मग ती म्हणते समीर याच्यावर काहीच बोलत नाही. आणि मग बघूया सीमाच्या डोक्यात पुढे काय होणार आहे. तोपर्यंत सानू ओरडते काकाच्या लग्न, काकाच्या लग्न. ती म्हणते हळू ओरड, आपलं सिक्रेट आहे सांगितलंय ना, पण कुणाला सांगायचं नाही असं ती म्हणते. आणि सीमाला इथे आठवतंय तिनं जे मकरंद आणि स्वीटीचं एकमेकांना मारलेली मिठी हे सगळं आठवतंय. आणि मग सीमा म्हणतीये, विचार करते, तुला जर आता आईंचं आवडतं व्हायचं असेल तर आईंची जी काही आवडती स्वीटी आहे ती नावडती होण्याची वेळ आलेली आहे असं सगळं इथे आता सीमाच्या डोक्यात चालू आहे. आणि उद्याच्या भागात प्रेक्षकांनो अखेर आता स्वीटी आणि मकरंदच्या नात्याचं रहस्य उलगडणार आहे. नेमकं कसं उलगडणार आहे, काय काय होणार आहे, मकरंद आणि स्वीटीच्या रिॲक्शन्स काय काय असतील ते जाणून घेण्यासाठी तुम्ही प्लीज सिरियल बघत राहा, रिव्ह्यू बघत राहा प्रेक्षकांनो. आणि छान छान कमेंटसुद्धा करत जा, कारण कमेंटमुळे आम्हाला खरंच खूप मोटिवेशन मिळतो. रिव्ह्यू कसा वाटला ते सांगा आणि बघायला विसरू नका. आई आणि बाबा रिटायर होत आहेत आणि उद्याच्या भागात काय काय होणार आहे ते जाणून घेऊया. त्याच्यासाठी प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सीमानं आता सांगितले की स्वीटीचं आणि मकरंदचं अफेअर आहे, काय होणार जाणून घ्या.